आतमध्ये या ना.
खाद्यपदार्थासाठीच आहे ते पदार्थ, खाद्यपदार्थ नाही का त्याच्यासाठी.
हा. हो का?
ते मी घरी शूटिंग काढली मॅडम, ते जनावर खाऊन राहिले.
हो का?
खाऊ तो झोके गर्भवती महिलेला.
मग हे पॅकिंग घ्या ना मग.
हा ना, मग ते पण घेऊ ना आपण. लहान लहान मुलांना किंवा गर्भवती महिलांना जो मिळतो हा जो खाऊ आहे हा निकृष्ट दर्जाचा खाऊ आहे. या खाऊला जनावरं सुद्धा खात नाही आणि तो गर्भवती महिलांना देण्यात येतो. या खाऊची चौकशी जर का व- वरच्या अधिकाऱ्यांनी केली तर या खाऊमध्ये शंभर टक्के भेसळयुक्त हा खाऊ आहे आणि या खाऊ खाल्ल्यामुळे गर्भवती महिलांना कुपोषित बाळ जन्माला येत आहे. आता हा खाऊ खाल्ल्यामुळे बाळ कुपोषितच जन्माला येणार आहे, पैलवान जन्माला येणार नाही आहे. याची चौकशी वर तहसीलदारांनी किंवा आरोग्य विभागाने लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा आम्ही सगळे पालकवर्गाच्या वतीनं आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
हे जे लहान लहान मुलं आहेत अटी बसलेले, यायले बी हाच खाऊ आहे का?
नाही.
बिझनेस हाच खाऊ यांना खावा लागतो.
नाही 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 त्याचा वेगळा आहे.
नाही नाही तीन ते सहाच्या मुलांना वेगळा आहे.
पण त्याच्या पण खाऊमध्ये मॅडम भेसळ आहेच, ते सुकडी आहे.
नाही नाही
तीन ते सहाच्या मुलांचा वेगळा खाऊ आहे, तो चांगला आहे.
अच्छा,
सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांचा आणि गरोदर स्तनदा माता.
हे पॅक
पण गर्भवती महिलांना हा खाऊ
सहा महिने ते तीन वर्ष मुलांसाठी
पॅकिंग आहे, हे हे वेगळं आहे.
हा सहा वर्ष तीन मुलां मुलांसाठी बी हाच खाऊ म्हणजे हा निकृष्ट दर्जाचा खाऊ आहे.
पण आहे. सहा महिने
या खाऊमुळे अनेक मुलं जन्माला येतात, ते कुपोषित येतात आणि त्यामुळे गर्भवती महिलांचे जे आहार आहे त्या आहारामध्ये कोणत्याच प्रकारचे त्याला प्रोटीन मिळत नाही आहे आणि त्याची हालाकीची परिस्थिती असल्यामुळे त्यांना हा खाऊ खावाच लागतो.
हा जो खाऊ आलेला आहे हा किती दिवसाचा आहे?
पन्नास
पन्नास पन्नास
पन्नास दिवस.
पन्नास दिवसाचा खाऊ आहे.
दिवस
म्हणजे या पूर्ण मागच्या वर्षामध्ये हा पूर्ण असाच खाऊ आला काय?
हो, बिंदास हाच खाऊ चालू आहे त्याचा.
तीन साठे तीन साठे आले.
तीन साठे झाले, तीन चार साठे झाले, हाच खाऊ पूर्ण चालू आहे.
म्हणजे जवळपास सहा महिने झाले समजा हाच खाऊ
सहा महिने झाले हा
नाही,
चालू आहे.
जवळपास.
मार्च पासून, एप्रिल पासून.
यायच्या शाळेतले पोरं येतात ते सोबत सोबत
हा, आणि आमची पण होती, ते पण होती.
पोरायला आमचे व्यवस्थित बसू द्या ना.
नाही नाही, काही विषय नाही, आपल्याला त्याच्यासाठी नाही पाहिजे.
ते इथं पदार्थ ठेवले ते काढून बाबू ते काढून वाटे मोठल्या ठेवल्या नाही
हं?
चला बसू का?
अंगणवाडीतल्याच काढून बाहेर,
हं?
काढून बाहेर ते राहू दे.